हॅलो हाय, मी Sandhya Kulkarni. आज मला ज्यूस, आत्ता माझा योगा झाला आहे, तर म्हटलं ज्यूस घ्यावा. आता ज्यूस घ्यायचं होतं मला, तर म्हटलं ज्यूस दाखवावं, मी कुठलं ज्यूस घेते हे तुम्हाला दाखवावं म्हणून आता मी दाखवते. मी कर करणार आहेच, म्हणजे आता करायचंच आहे मला ज्यूस. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं मी कुठलं ज्यूस घेते ते. तर मी ज्यूस असं घेते की हे बघा, हे बीट आहे आणि हा आवळा आहे आणि हे आलं आणि गाजर आणि हे डाळिंब मी मगाशीच सोलून, मी आधी सोलून ठेवलं होतं, तर हे डाळिंबाचे दाणे. आता मी हे ज्यूस कसं करते ते बघा. खरं सांगू का, डाळिंबाचे दाणे इतके महत्त्वाचे आहेत ना, कारण काय होते, अन्न पचत नसलं तर डाळिंबाचे दाणे खाल्ले ना तर खूप म्हणजे उपयोग असतो, म्हणजे अन्न पचन होते डाळिंबाच्या दाण्यानं. आणि आपल्याला जळजळ करत असलं, खूप असं जळजळ करत असलं ना, तरी डाळिंबाचे दाणे जर तुम्ही खाल्ले ना जळजळ करताना, तर आपली जळजळ कशी जरी ॲसिडिटी असती तरी डाळिंबाच्या दाण्यानं थांबते. शिवाय डाळिंबाचं साल जे आहे, आपल्याला खूप खोकला झाला, खोकला जर थांबत नसला आपला, खूपच खोकला आहे बुवा, सारखी उबळ येते आणि ती थांबत नाही, मग डाळिंबाचं साल मी आता हा अर्धाच, कारण गाजर मोठे म्हणून मी अर्धाच घेते. तर डाळिंबाचं साल जे आहे ना ते घ्यायचं आणि चांगलं एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये ते साल स्वच्छ धुवून घ्यायचं आणि छान छान असे तुकडे करून छान उकळायचं ते पाणी. आणि उकळल्यावर मग खूप उकळून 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 आटू द्यायचं आणि थोडंसं करायचं आणि तो ते काढ्यासारखं घ्यायचं. त्यानं पण घसा घसा खवखव थांबते आणि खोकला थांबतो त्यानं. विशेष म्हणजे डाळिंबाच्या सालानं ना खोकला थांबतो. डाळिंब इतकं महत्त्वाचं आहे, खूप उपयोग आहे डाळिंब हे. आणि गाजर तर प्रश्नच नाही, गाजराचं सगळ्यांना माहितीच आहे. शिवाय आवळा, आवळ्यानं केस वगैरे छान होतात. बीट रक्तवाढीसाठी चांगले. आलं, आलं पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे अशा सगळ्या गोष्टी आहेत ना, हे सगळं एकत्र करून मी याचं ज्यूस करते आणि ते घेते मी. तर हे ज्यूस मी रोज घेते खरं म्हणजे. आता मी हे काय केलं, आता गाज गाजर मी छान सोलून घेतलं. मला जेव्हा गाजर मिळत नव्हते ना तेव्हा मी ते गाजर केशरी गाजर आणायचे. आता तर याचे गा गाजर मिळतात, नंतर मग गाजर मिळत नाही. मग ते केशरी गाजर मात्र बाराही महिने मिळतात. का व्हिटॅमिन सारखंच असते, एवढा काही फरक नसतो, पण मग ते केशरी गाजर मी घ्यायची. आणि आवळे पण मग आता छान मला आवळे मोठे मोठे मिळाले, नाही तर मग ते छोटे छोटे आवळे मिळतात ना, ते पण घ्यायची. असं करायची मी. आता मी आता हे जे सोलून घेतलं ना, आता मी बीट सोलून घेते. आवळा गाजर सोलून मी चिरून घेतलं आहे छान. आता हे बीट मी सोलतीये बघा.
बीटांना ना रक्त वाढ वाढीसाठी खूप उपयोगाचं आहे बीट. बीट हे सगळ्यांना खावं खरं म्हणजे, जेवताना खाल्लं तरी चालते. आणि मी बीटाची तुम्हाला रेसिपी दाखवेन. बीटाचा हलवा इतका छान होतो ना, खूप छान होतो बीटाचा हलवा. लक्षात पण येत नाही की हा बीटाचा हलवा आहे, इतका छान होतो. मी एखाद्या वेळेस त्याची हलव्याची रेसिपी दाखवेल तुम्हाला की बीटाचा हलवा कसा करतात ते. खूप छान होतो बीटाचा हलवा. पण काय होतं माहिती आहे का, पोरांना लगेच कळते हे बीटा, कारण तो लाल होतो ना, खूप लाल होतो तो हलवा, मग पोरांच्या लक्षात येते. खाताना लक्षात येत नाही, पण जेव्हा आपण देतो, ताटात देतो किंवा डिशमध्ये देतो तेव्हाच लक्षात येते की नाही हा बीटाचा आहे नाही, हे लक्षात येते. कारण लाल, त्याचा लालपणा खूप असतो ना बीटाचा. आता ना मी हे चिरले, बीट चिरतीये. हे जे ज्यूस घेते मी, नाश्ता करतच नाही ना, मग आता मी हे ज्यूस घेतलं ना <clears throat> मग दीड वाजेपर्यंत ठीक आहे. मी दीड वाजेपर्यंत काहीच खात नाही, मग दीड वाजता डायरेक्ट जेवण असते माझं. मग दीड वाजता जेवण करतो आम्ही सगळेजण. हे बघा, आता मी <clears throat> हे चिरून घेतलंय. आता मी आलं हे करते. पहिलं आल्याला कसा तिखटपणा खूप असायचा, आता आल्याला तिखटपणाच नसतो फार असा. हे सोलून घेते छान, कारण ना हे आलं थोडंसं जरा हे आहे म्हणून हे छान सोलून घेतलंय बघा, सोलून घेतले छान. आता याचे पण छान बारीक तुकडे करते. सकाळी पण मी बरेच वेळा म्हणजे नेहमीच पपईच्या पानाचं जे पपईचे पानं असतात ना त्याचं मी ग्लासभर नाही घेत, मी एकदम ग्लासभर नसते, पण दोन पपईचे पानं छान कवळे आणते आणि त्याचं मी ज्यूस घेते. हे मी रोज घेऊन राहिली खरं म्हणजे. रोज सकाळी उठले की आंघोळीच्या आधी मी ते ज्यूस घेते आणि त्याच्यानंतर माझी आंघोळ असते. आता हा आवळा आहे ना खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मी हा थोडासाच घेते, कारण मला खोकला आहे आणि त्याला नको आणखीन त्रास व्हायला. होणार नाही आहे ना, कारण आलं वगैरे आहे त्याच्यात, पण तरी मी थोडाच घेतला आहे. तर पपईच्या पानाचं मी ज्यूस पण घेते, ते सकाळी घेते. आणि मग नंतर फिरून वगैरे आली, आंघोळ झाली, फिरून वगैरे आली की मग मात्र योगा, आणि योगा झाला की मी हे ज्यूस घेते. हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी काय काय. हे बघा, हे आहे ना, हे बीट आहे, हे गाजर आहे आणि हा आवळा आहे आणि हे आलं आणि डाळिंब. आता हे मी सगळं एकत्र करणार आहे आणि याचं ज्यूस करणार आहे. हे बघा, हे आवळा टाकला, हे आलं, हे गाजर, बीट आणि डाळिंब, हे सगळं मी आता एकत्र केले आणि याचे मी आता ज्यूस करते. कधीच म्हणते तुम्हाला दाखवायचंच होतं ते, पण काय होते सकाळी माझी पण खूप घाई असते ना, मी पटकन करते आपलं पिते आणि बाकीच्या कामाला लागते. आज मला एवढी घाई पण नाही आहे, तर म्हटलं आज चला आपल्याला घाई पण नाही आहे आणि तुम्हाला ज्यूस दाखवावं म्हणून मग आता हे तुम्हाला ज्यूस दाखवते. नाही तर सकाळी आपलं घाई घाई मी सगळं काढून ठेवते, पटकन घाई कर घाई घाई करते आणि पिऊन घेते, कारण बाकीचे सगळे कामं राहिलेले असतात माझे. आणि हे ना मी फ्रीजमध्ये ठेवलेलं असते, पण ते फ्रीजमधून मी सकाळी उठलं ना, आंघोळ झाली की मी फ्रीजमध्ये काढून ते मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेलं असते. मग ते दहा वाजेपर्यंत छान मिठाच्या पाण्यातलं सगळं हे होते. आता मी आधी थोडंसं याच्यात पाणी घातलेलं नाही आहे, मी आधी नुसतं काढते मी हे असं. आता थोडं बारीक झालं ना की काय होते, आपण एकदम पाणी घातलं ना मग त्याचे तुकडे, एखादा तुकडा तरी राहून जातो, म्हणून आधी नुसतं मिक्सरमधून काढून घेतले मी. आता थोडं पाणी घालते याच्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये ना तुकडा राहत नाही काही. हे बघा दाखवते मी तुम्हाला आता छान. आता हे बारीक झालंय, हे बघा हे आहे ना छान असं बारीक झालंय. आता हे ना मी गाळून घेणार आहे आणि मी गाळणीनं वगैरे नाही गाळत, सरळ फडक्यानं आपलं गाळून घेते छान. पातळ असं कॉटनचं फडकं फडकं घेतलं आपलं आणि त्यानं हे गाळून घ्यायचं छान.
हे पूर्ण सगळं काढून घेतलं. याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि सगळं याला लागलेलं आहे ना मिक्सरच्या भांड्याला, हे सगळं काढून घेतलं. आणि आता मी हे छान पिळून घेते. छान असं करकचून छान असं पिळून घ्यायचं हे. आधी मी थोडं मिक्सरमधून काढल्यानंतर पाणी घातलं ना, त्याच्यामुळे ते असं हे नाही राहिले, एखादी फोड पण नाही राहिली त्याच्यामध्ये. छान छान झाले ते, बारीक छान झालं. छान असं पिळून घेतलं मी. हे बघा, छान असं पिळून घेतलंय. आणि आता ना याच्यामध्ये याच्यामध्ये खरं म्हणजे लिंबू पिळतात आणि मीठ, बाकी काही नसते याच्यामध्ये. पण मग मी आता लिंबाला सध्या घाबरती, आत्ताच माझा खोकला वगैरे सगळं थांबलंय. आता मी हे ज्यूस चालू केलं. मध्ये मी ज्यूस बंद केलं होतं कारण माझा खोकला आणि सर्दी कफ खूप झाला होता आणि याच्यामध्ये आव आवळा असतो ना आणि लिंबू असते, त्याच्यामुळे मी सगळं बंद केलं होतं. पण आता काय झालं की मी ज्यूस चालू केलं, पण मी अजून लिंबू याच्यामध्ये टाकत नाही. नाही त्याच्यामध्ये थोडं लिंबू आणि मीठ घालायचं. मी मीठ घालते फक्त, लिंबू काय याच्यामध्ये घालत नाही. बघा, हे थोडंसं असं मीठ घालते. मीठ घातलंय ना, थोडंसं करून घेते चालू. आणि आता आपलं हे ज्यूस तयार आहे. हे बघा, एक बीट, थोडा आवळा, पूर्ण ग्लासभर असं छान हे होते. आता हे ज्यूस तयार आहे.
हे बघा, हे माझे ज्यूस तयार आहे. हे खरं सांगू का, अन्न पचन व्हायला, रक्तवाढीला आणि बऱ्याच आजारावर म्हणजे सगळ्यालाच हे पौष्टिक आहे. आणि एखाद्या वेळेस आपल्याला जेवायला उशीर झाला, काही झालं तरी हे पिलेलं असलं ना की मग निवांत असते, काही वाटत नाही मला. म्हणून मग मी हे रोज घेते ज्यूस. आणि हे खरं म्हणजे सगळ्याच शरीराला, सगळ्याच्याच बाबतीत हे चांगले आहे. याच्यामध्ये लिंबू पिळायचं असते, पण मी काय आज लिंबू पिळलं नाही. थोडंसं पिऊन दाखवते मी तुम्हाला हे ज्यूस कसं लागते ते. याचा डाळिंब आणि आवळा आलं असल्यामुळे काय होतो, बीटाचा जो उगीरपणा आहे ना तो काही राहत नाही याला. सगळ्यांना वाटत असेल की बुवा हे बीट असल्यामुळे उगीर, बीट थोडं उगीर असते ना, तर सगळ्यांना असं वाटत असेल की बीट असल्यामुळे उगीर लागते. हे उगीर अजिबात लागत नाही. आणि याच्यामध्ये साखर बिलकुल नाही आहे, पण बीटाला गोडी आहे, डाळिंबाला गोडी आहे आणि तो गोडपणा याच्यामध्ये सगळा उतरला आहे, त्याच्यामुळे इतकं छान लागते ना ज्यूस. तुम्ही करा, करून बघा आणि पिऊन बघा. आणि खरं म्हणजे पिऊन किती माणसाला एनर्जी येते हे तुम्हाला कळेल, ते मला कमेंट करून सांगा. ह्या माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, काय वाटतात ते मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. बाय.